पुढची महत्त्वाची बातमी बोगस कर्ज प्रकरणामध्ये विखे पाटलांना आता सुप्रीम कोर्टानं दणका दिलेला आहे विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नऊ कोटी बोगस कर्ज माफी प्रकरणी मध्ये संचालकांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश जे आहेत ते आता देण्यात आलेत आणि या प्रकरणात अरुण कडू यांनी तक्रार दाखल केली होती राधाकृष्ण विखे पाटील यांनी सत्तेचा गैरवापर केल्याचाही आरोप कडूंनी केला होता कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या हा जो नऊ कोटीचा कर्जमाफीचा विषय आहे शासनाच्या लक्षात आल्यानंतर शासनाने ते नऊ कोटी रुपये परत भरून घेतले म्हणजे कारखान्याने बँकेकडे दिले बँकेने शासनाकडे ते पैसे पर परत भरले परंतु या पाच वर्षाचा मधला पाच वर्षाचा कालावधी याचा तियला आणि त्या पाच वर्षात सहा टक्के व्याजाचा प्रश्न उपस्थित झाला होता अद्यापर्यंत तोही प्रश्न मिटलेला नाही शासन ज्यावेळेस त्या सहा टक्क्याची वसुली करेल ती वसुली मात्र सभासदांच्या माती मारली जाईल आणि त्यालाही आमचा विरोध राहील